सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता महिपतने केलेल्या पापाची त्याला आता भयानक शिक्षा मिळून महिपतचे शंभर दिवस आता प्रतिमा सुभेदारांच्या घरी येऊन कसे भरवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. प्रतिमा, पूर्णाई आणि रविराजची हृदयस्पर्शी भेट होतात. प्रतिमाची ती अवस्था बघताच तुझी ही अवस्था कोणी आणि कशी केली हे जेव्हा आता रविराज प्रतिमाला विचारतात तेव्हा प्रतिमाला काही बोलता येत नसते आणि त्याच वेळेस आता एक भयानक आयडिया करून सायलीने प्रतिमाच्या हातात स्केच काढण्यासाठी जेव्हा कागद आणि पेन दिलेला असतो तेव्हा आता खुनेनेच प्रतिमा त्या कागदावर पेनाच्या साह्याने कसे महिपतचे स्केच काढते आणि महिपतचा चेहरा आता रविराज समोर येताच रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून प्रतिमाला दुसरे तिसरे कोणी नसून आता महिपतने मारल्याचे तिसरे सत्य आता रविराज समोर येते आणि लाकडी दांडा घेऊन आता रविराज कसा महिपतच्या घरी महिपतला मारण्यासाठी निघतो आणि त्याच वेळेस आता नागराजला जेव्हा हे सत्य समजते त्यावेळेस आता वाऱ्याच्या वेगाने सशासारखी धूम ठोकून नागराज आता कसा महिपतच्या घरी येतो, तर आता इकडे रविराज आता महिपतला कशी शिक्षा देतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रतिमा ही अलिबागमध्ये आपल्याला कशी भेटली हे आठवून आता त्या प्रतिमा आत्याच होत्या याची खात्री होता सायली आता अलिबागला आलेली असते आणि अलिबागमध्ये आता सायली ही प्रतिमाचा शोध घेत असते आणि त्याच वेळेस अलिबागच्या देवी आईच्या मंदिरात अखेर सायली ही प्रसाद वाटत असताना आता सायली ही प्रतिमाला बघते आणि प्रतिमाला बघता सायलीचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. पटकन आता सायली ही प्रतिमाला उठवते आणि म्हणते की अहो प्रतिमा आत्या, माझा विश्वासच बसत नाही, पण मला खात्री होती की तुम्ही एक ना एक दिवस मला नक्की भेटताल आणि हा तो दिवस नक्की येईल. आणि आता प्रतिमासोबत सायली बोलत असते. सायली म्हणते की प्रतिमा आत्या, वीस वर्षापासून सगळेजण तुमची आतुरतेने वाट बघत होते आणि आज अखेर तो क्षण आला आणि तुम्ही मला भेटल्या. तेव्हा आता सायली ही प्रतिमाला धरून आता चला घरी प्रतिमा आत्या असे म्हणत जाऊ लागते. पण आता प्रतिमाला बोलताही येत नसते आणि प्रतिमा सायलीला ओळखत देखील नसते. तेव्हा आता फक्त प्रतिमा सायलीकडे बघत असते तेव्हा तेव्हा सायलीला देखील अचंबा वाटलेला असतो.
सायली म्हणते की अहो प्रतिमा आत्या, तुम्ही पूर्णाईला ओळखता ना? मी अर्जुनची म्हणजे पूर्णाईच्या मुलाची बायको. पण प्रतिमाला काही ओळखत नसते. त्यानंतर सायली म्हणते की रविराज सर, रविराज सरांना तर तुम्ही ओळखत असताल. पण आता रविराजसुद्धा प्रतिमाला आठवत नसतो आणि प्रतिमाला बोलताही येत नसते. तेव्हा आता प्रतिमाला बोलता येत नाही या भयानक सत्याचा सायलीला त्यावेळेस उलगडा झालेला असतो आणि त्याच वेळेस सायलीला आता वाईट वाटलेलं असतं. तेव्हा आता सायली म्हणते की बरं चला प्रतिमा आत्या, मी तुम्हाला घरी घेऊन येते, तिथे सगळा उलगडा होईल. सायली म्हणते की बरं तुम्ही राहता कुठे? तर प्रतिमा खुणेने सायलीला म्हणते की मी इथेच या मंदिरात राहत होते. तेव्हा आता सायलीला आणखीनच वाईट वाटतं आणि हाताला धरून अखेर सायली ही प्रतिमाला पूर्णाईच्या घराच्या दरवाजात आणते. इकडे आता सगळेजण डोळ्यात आता तेल ओतून सायलीची वाट बघत असतात. सायली कुठे गेली, कुणाला सांगूनही गेली नाही. आणि आता बाहेर पाऊस पडतो, विजेचा कडकडाट होतो, सायली कुठे गेल्या असतील या काळजीने आता अर्जुन सुद्धा हैराण झालेला असतो. पूर्णाई म्हणते की कल्पना कुठे गेली असेल ग सायली, आणि तिचं काही महत्त्वाचं काम असेल म्हणूनच ती बाहेर पडली. पण तेवढ्यात मी आले असे म्हणत सायली आता सुभेदारांच्या दरवाजात येते. तेव्हा सायलीचा आवाज ऐकताच अर्जुनच्या जीवात जीव आलेला असतो आणि आता अर्जुन सगट सगळेजण सायलीकडे बघू लागतात. सायली पुढे येत म्हणते की पण मी एकटी नाही आले ह, मी माझ्यासोबत अजून एका माणसाला घेऊन आले असे म्हणत सायलीने आता प्रतिमाचा हात धरून सुभेदारांच्या दरवाजात आणलेले असते. आणि त्याच वेळेस प्रतिमाला बघताच पूर्णाईला तिसरा मोठा धक्का बसतो आणि साक्षात आपली प्रतिमा आली. एका सेकंदात पूर्णाई ओळखते आणि मोठ्याने ओरडत म्हणते की प्रतिमा, माझी प्रतिमा आली. तेव्हा प्रतिमाला बघतात सगळ्यांना मोठा शॉक बसलेला असतो आणि ताबडतोब पुढे पळत येत आता पूर्णाई प्रतिमाला मिठी मारते आणि सगळे जण आता आनंदून गेलेले असतात. आणि खऱ्या अर्थाने सायलीने आज आपल्याला प्रतिमाला भेटवले याचा आता सर्वांना मोठा अचंबा आणि कौतुक वाटलेलं असतं. तर आता प्रतिमाला बघताच पूर्णाई सायलीकडे बघते आणि म्हणते की सायली, प्रतिमा तुला कुठे भेटली? तेव्हा आता घडलेली सगळी हकीकत आता सायली पूर्णाईला सांगते. सायली म्हणते की पूर्णाई, मला मी अलिबागला गेले होते त्याच वेळेस मला प्रतिमा आत्या दिसल्या आणि ह्याच प्रतिमा आत्या आहेत अशी खात्री झाली. मी घरी आल्यानंतर सुद्धा यांना ते सांगितलं, पण यांना माझ्यावर विश्वासच बसला नाही. पण मला खात्री होती आणि म्हणूनच मी कुणालाही न सांगता अलिबागला गेले. कारण मी जर तुम्हाला त्यावेळेस मला प्रतिमा आत्या भेटल्या या सांगितले असते तर तुम्हीसुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला नव्हता, कारण माझ्याकडे काही पुरावा नव्हता. आणि म्हणून मी अलिबागला गेले आणि पुन्हा देवी आईच्या कृपेने मला आपली प्रतिमा आत्या मिळाली आणि म्हणून मी त्यांना इथे घेऊन आले.
पण लगेचच सगळेजण सायलीकडे बघतात आणि म्हणतात, पण काय सायली? तेव्हा आता सायली म्हणते की प्रतिमा आत्याला मोठा शॉक बसला आणि त्यांच्या बाबतीत काहीतरी मोठी दुर्घटना घडली, त्यांना बोलता येत नाही. ती ऐकून आता पूर्णाई हळहळून गेलेली असते आणि जागेवरच पूर्णाई खाली बसते. तर आता लगेचच कल्पना पूर्णाईला समजावते आणि म्हणते की पूर्णाई, अहो प्रतिमा आत्या आपल्याला भेटल्या हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि आपण त्यांना अगदी व्यवस्थित करू, तुम्ही काही काळजी करू नका. तेव्हा आता पुन्हा पूर्णाईला खूप आनंद झालेला असतो आणि खऱ्या अर्थाने सायलीने आज माझ्या मुलीची, माझ्या प्रतिमाची मला भेट घडवली, यामुळे आता पूर्णाई खूप आनंदून गेलेली असते. ताबडतोब आता अर्जुन रविराजला कॉल करून रविराजला बोलवतो आणि आता प्रतिमा आत्या साक्षात सुभेदारांच्या घरी आल्याचे कळताच वाऱ्याच्या वेगाने रविराज हा सुभेदारांच्या घरी आलेला असतो आणि सुभेदारांच्या घरी येऊन प्रतिमाला बघताच जगातील सगळ्यात मोठा आनंद रविराजला झालेला असतो आणि पळतच येऊन रविराज प्रतिमासमोर येतो आणि म्हणतो की अखेर माझी प्रतिमा मला मिळाली. प्रतिमा मात्र कोणालाही ओळखत नसते, प्रतिमाची स्मृती गेलेली असते. तेव्हा सायली घडलेली सगळी हकीकत रविराजला सांगते आणि म्हणते की आपल्या प्रतिमासोबत भयंकर दुर्घटना घडली आणि त्यांना बोलताही येत नाही आणि त्यांची अवस्था बघा कशी झाली आणि त्यांच्या चेहऱ्यावरती बघा जळाल्याचे व्रण आहे. तेव्हा आता रविराज प्रतिमाकडे बघतो आणि प्रतिमाची ती अवस्था बघताच रविराजला खूप वाईट वाटलेले असते आणि रागही आलेला असतो. तेव्हा आता रविराज रागाच्या रुद्रावताराने म्हणतो, प्रतिमा हे सगळं कसं झालं आणि कोणी केलं? अपघात झाला होता त्यावेळेस हे सगळं घडलं का? तर प्रतिमा आता मान हलवते. तेव्हा आता पटकन सायलीच्या डोक्यात एक आयडिया येते आणि सायली लगेचच एक कागद आणते आणि त्या कागदाबरोबर आता प्रतिमाच्या हातात पेन देते आणि म्हणते की प्रतिमा आत्या, हे असं कसं झालं याचं सविस्तर आम्हाला एखादी गोष्ट तुम्ही काढून दाखवा. आणि सायलीचे ते शब्द ऐकताच आता प्रतिमाच्या डोक्यात लाकडी दांड्याने र महिपतने आपल्याला कशी मारहाण करून आपला जीव घेतला हे आठवतं आणि ताबडतोब महिपतचे ते चित्र, महिपतचे ते स्केच आता प्रतिमाने तयार केलेले असते. तेव्हा महिपतचे ते स्केच बघून आता रविराजला मोठा धक्का बसतो. रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून आपल्या प्रतिमाची ही जी अवस्था केली त्याला महिपत जबाबदार असल्याचे सत्य आता रविराज समोर आलेले असते आणि रागाने शेजारी असलेला लाकडाचा दांडा घेऊन पिसाळलेला रविराज आता ताबडतोब महिपतच्या घरी महिपतला जाब विचारण्यासाठी निघतो. तर आता इकडे पूर्णाई आणि सगळेजण मोठे अवाक होऊन सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे प्रतिमा सुभेदारांच्या घरी आल्याचे कळताच आणि रविराज प्रतिमाची भेट होऊन आता रविराज महिपतच्या घरी निघाला असे आता नागराजला समजताच नागराज पळतच आता महिपतच्या घरी निघालेला असतो. तर आता महिपतच्या घरी येऊन रविराज हा महिपतला कोणती शिक्षा देणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.